नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या कन्फेशन या कादंबरीचे शेवटचे प्रकरण जॉनी हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. एव्हाना साडेनऊ झाले होते. जॉनीचे विचारचक्र जोरात सुरू झाले. तो स्वतःला मंगेशच्या जागी कल्पून मंगेश आता काय करेल याचा विचार करू लागला. आत्ता घाटे कुठे असेल आणि त्याच्याबरोबर कोण आहे, त्याने अजयला विचारलं. अजयने त्याच्या माणसांकडून कन्फर्म केलं आणि सांगितलं की घाटे वकील रोजच्याप्रमाणे गॅलेक्सी बारमध्येच आहे आणि एकटेच आहेत. दहाच्या आधी तर ते कधीही बाहेर येत नाही. जॉनीने अजयला गॅलेक्सीकडे गाडी घ्यायला सांगितली. तिथे त्यांना कळलं की पावणे दहाच्या आसपास घाटे वकील बारमधून गेले. पूर्ण नशेत होते, पण त्यांच्या सोसायटीत पोचले आहेत आणि एकटेच आहे. हे ऐकताच जॉनीने कपाळावर हात मारून घेतला आणि अजयला म्हणाला, अजय, त्याने आपली चाल आधीच ओळखली, गाडी ताबडतोब घाटेंच्या घराकडे घे. रात्री दहाच्या सुमारास जेव्हा अजयने गाडी सोसायटीच्या आवारात कर्कश आवाज करत ब्रेक मारत थांबवली तेव्हा वॉचमन ओरडत आला. त्याला हातानेच थांबण्याची खूण करत जॉनीने विचारले, घाटे वकील आत्ताच लिफ्टने वर गेले. लिफ्टकडे धावत जात जॉनीने परत विचारलं, कितवा मजला?
काहीतरी गंभीर प्रकार आहे हे वॉचमनच्या लक्षात आलं होतं. तो पण त्यांच्याबरोबर धावत निघाला. टॉप. पण साहेब झालं काय? झालं नाही, होणार आहे. अजय, घाटेला फोन लाव आणि थांबव. मगापासून ट्राय करतो, उचलतच नाही. एव्हाना ते लिफ्टपाशी पोचले होते. एकच लिफ्ट होती. तिसरा मजला क्रॉस करून लिफ्ट हळूहळू वर जात होती. चला जिन्याने. तिघेही जिन्यावरून वेगाने पळू लागले. पण जेमतेम तिसऱ्या मजल्यावर असताना त्यांना गॅस सिलेंडरचा स्फोटाचा आवाज ऐकू आला. तसेच पळत ते सहाव्या मजल्यावर पोचले तेव्हा घाटेंच्या फ्लॅटमधून आगीचे लोट बाहेर पडत होते. फ्लॅटच्या दरवाजाच्या चिरफळ्या उडाल्या होत्या आणि त्यातून आत पडलेलं घाटेंचं मृत शरीर स्पष्ट दिसत होतं. आता अजयने सूत्र हाती घेतली. फायर ब्रिगेड, नजीकचं पोलीस स्टेशन यांना संपर्क केला. इन्स्पेक्टर सावंत ताबडतोब आले. नंतरच्या दहा मिनिटात सर्व यंत्रणा कामाला लागल्या. अर्ध्या तासात परिस्थिती आटोक्यात आली. मेडिकल टीम घाटेंचे मृत शरीर घेऊन गेली. जॉनीने फायर ब्रिगेडच्या लोकांना विचारलं, स्फोटाचं कारण? Gas leakage. Watchman धक्क्यातून पुरता सावरला नव्हता. त्याला जॉनीने विचारलं, घाटे एकटेच होते? हो, फॅमिली गावी गेली आहे. नीट आठवून सांग, सकाळपासून त्यांच्याकडे कोण कोण आलं होतं? साहेब, त्यांच्याकडे रिनोव्हेशनचं काम सुरू होतं. पाच सहा लोक गेल्या आठवडाभर रोज यायचे, तसे आजही आले होते. काम संपल्यावर मी सर्व चेक करीत असे आणि मला किल्ली देऊन ते परत जात. तसेच आजही गेले. तेव्हा गॅसचा वास नाही आला? नाही, तेव्हा सर्व ठीक होतं. थोडा विचार करून जॉनीने विचारलं, नंतर कोणी आलं होतं का? डोके खाजवत वॉचमन म्हणाला, हां, हो होय साहेब, ते लोक गेल्यावर दहा मिनटं होत नाही तर त्यांचा मालक आला. तुला कसं माहिती की तो त्यांचा मालक आहे म्हणून? त्याने विचारलं की आमची माणसं आहेत की गेली म्हणून. मी जेव्हा सांगितलं की जाऊन दहा मिनटं झाली असतील, तर तो म्हणाला की माझं इथलं काम आज संपलं आहे, तरी मी वर जाऊन काही टूल्स विस विसरले की काय वगैरे बघून येऊ शकतो का, नाहीतर मला उद्या परत यावं लागेल. जॉनीने सहेतुकपणे अजयकडे बघितले आणि विचारलं, तू जाऊ दिलं? वॉचमन ओशाळून म्हणाला, काय करणार साहेब, माणूस एकदम जंटलमन टाईपचा होता हो. मी बरोबर यायला उठलो तर म्हणाला, पाच मिनटाचं तर काम आहे, तुम्ही कशाला त्रास घेता. आणि बरोबर पाच मिनटात आला पण.
जॉनी मनात म्हणाला, बरोबर आहे, गॅस सुरू करायला पाच मिनटं खूप झाली. किती वाजता आला होता तो? सव्वा आठ ते साडेआठ झाले असतील साहेब. काहीशा निराशेने जॉनीने अजयला निघण्याची खूण केली. खाली आल्यावर अजय म्हणाला, सर, यावेळी पण आपल्याला उशीर झाला. अजयने गाडी सुरू केली आणि निघणार तेवढाच वॉचमन त्यांच्याकडे धावत येताना दिसला. तो धापा टाकतच गाडीपाशी आला आणि हातातील एक पाकिट जॉनीला देत म्हणाला, उफ, त्या माणसाने एवढं पाकिट जेव्हा मेंडोन्झा साहेब येतील तेव्हा त्यांना दे म्हणून सांगितलं होतं. आत्ताच वरचे साहेब म्हणाले की तुम्हीच मेंडोन्झा साहेब, म्हणून मी धावत आलो. जॉनीने पाकिट घेतलं आणि अजयला चलण्याची खूण केली. एव्हाना रात्रीचे साडे अकरा वाजले होते. थोड्या अंतरावर एक चौक आला. डावीकडे शहर होतं आणि उजवीकडे एअरपोर्ट. सर, कुठे? एअरपोर्ट. जॉनीने पाकिट उघडलं आणि पत्र मोठ्याने वाचू लागला. जॉनी आणि अजय, प्रिय मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सर्व प्लॅनप्रमाणे पार पडल्यास हे पत्र तुम्हाला रात्री साडे अकराच्या सुमारास मिळेल. त्यावेळी रुथचा तिसरा मारेकरी पण पृथ्वीवरून नाहीसा झाला असेल आणि मी, मंगेश देसाई, अमेरिकेला जाण्यासाठी निघालो असेन. जॉनी, तुझा तर्क अगदी बरोबर होता. डेव्हिड, रुथ आणि मी बालमित्र. डेव्हिडचे रुथवर निरतिशय प्रेम होतं. माझं पण होतं. कदाचित डेव्हिडपेक्षा थोडंसं जास्तच. फरक एवढाच होता, तो बोलून दाखवायचा, मी बोलत नव्हतो. नकळतच मी त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी घेतली, कारण रुथ सदा आनंदात असावी, सुखात राहावी हीच माझी इच्छा होती. एव्हाना आम्ही मोठे झालो होतो. आमच्या वाटा वेगळ्या झाल्या. माझे कुटुंब अमेरिकेला स्थायिक झालं. आमचा संपर्क कमी होत होत हळूहळू तुटला. तशातच पंधरा दिवसापूर्वी माझ्या मावस भावाच्या लग्नासाठी मी मुंबईला आलो. आलोच आहे तर गोव्याला पण जाऊन येऊ, परत कधी येणं होईल न होईल असा विचार करून मी गोव्याला आलो. विमानाने न येता मी बाय रोड आलो, कारण मला कदाचित शेवटच्या वेळी जवळून माझा देश बघायचा होता.
गोव्यात आल्यावर एका मित्राकडून डेव्हिड आणि रुथबद्दल जे कळलं ते ऐकून माझं डोकंच फिरलं. तरी पण मी कसंबसं स्वतःला सावरलं आणि डेव्हिडला भेटलो. त्याने मला सर्व कथा सविस्तर सांगितली. मी त्याला धीर देत चार दिवसात रुथच्या मारेकऱ्यांचा मी खून करेन असे वचन दिलं आणि बाहेर आलो. वचन तर दिलं, पण पूर्ण कसं करायचं हे काही मला सुचत नव्हतं. परत येताना मला Church दिसलं. हेच ते Church होतं जेथे लहानपणी आम्ही तिघंही खेळत असू. तेव्हा दिसलं की बाजूच्या ग्रेव्हयार्डमध्ये दफनविधी सुरू आहे. मी तेथील गर्दीत मिसळलो. रुथची कबर शोधली आणि परत माझा संताप अनावर झाला. त्याच तिरीमिरीत मी चर्चमध्ये गेलो, कन्फेशन बॉक्समध्ये बसलो आणि तीन खून करण्याची प्रतिज्ञा बोललो. पलीकडून जे फादर ऐकत होते त्यांनी मला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण मी तसाच बाहेर पडलो आणि ग्रेव्हयार्डमधील गर्दीत मिसळलो. तिथे मला माझा वर्गमित्र विक्रम अरोरा भेटला. त्याने मला आग्रह केला आणि त्याच्या घरी घेऊन गेला. तो घरी एकटाच होता हे माझ्या दृष्टीने फार चांगली गोष्ट होती. तिथेच मला शांतपणे योजना आखण्यास वेळ मिळाला. माझ्या तीनही टार्गेट्सची दिनचर्या मी अभ्यासली. घाटे वकिलांकडे रिनोव्हेशनचं काम सुरू होतं म्हणून त्यांचा नंबर मी शेवटी लावला आणि डॉक्टर सतीश आणि डॉक्टर गोपाल यांच्यावर लक्ष केंद्रित केलं. मी केलेले कन्फेशन किंवा स्टेटमेंट फादर कितपत गांभीर्याने घेतील आणि जर पोलिसात रिपोर्ट करतील तर पोलीस कसा तपास करतील याबद्दल माझ्या मनात शंका होती. पण त्याच दिवशी रात्री सायरन वाजवत पोलीस माझ्या तीनही टार्गेटच्या घरापाशी गस्त घालू लागले तेव्हाच मला कळून चुकलं की माझ्यापेक्षाही हुशार माणसाशी माझी गाठ पडली आहे. तुम्ही दोघं या केसवर काम करीत आहात हे माहिती करून घ्यायला मला काही विशेष कष्ट करावे लागले नाहीत. त्या रात्री डॉक्टर सतीश वाचले, पण माझ्या लक्षात आलं की मी जर घाई केली नाही तर माझ्या मित्रांची दारं अजय लवकरच ठोठावेल. दुसऱ्या दिवशी मी शांतपणे परत केस वाचली आणि तुम्ही कुठून सुरुवात कराल असा विचार केला.
मला लक्षात आलं की जॉनी सर्वप्रथम सुनंदाला भेटेल आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा अजय मला दोन वेळा एकटाच दिसला तेव्हा मी तर्क केला की बहुतेक जॉनी सुनंदाला शोधण्यासाठी गेला. नंतर मी घाई केली. हॉस्पिटलमधूनच डॉक्टर सतीशला फोन केला की सुनंदा टॉप फ्लोअरला येत आहे. खरं म्हणजे त्यांनी दुर्लक्ष केलं असतं तरी तो वाचला असता, पण अपराध्याला सतत धास्ती वाटत असते. तो वर येताच एक धक्का पुरेसा होता. डॉक्टर गोपाल यामुळे घाबरला आणि बाहेरगावी जाण्यास निघाला. स्टेशनच्या गर्दीत त्याला इंजिन पुढे ढकलणं फारसं कठीण नव्हतं. स्टेशनवरून मी सरळ घाटे वकिलांचं घर गाठलं. याचाही मृत्यू अपघाती वाटावा हा माझा प्रयत्न होता. त्याचे पिण्याचे व्यसन माझ्या कामी आलं. वॉचमनला विश्वासात घेऊन मी पाच मिनिटात गॅस सुरू करून आलो आणि स्फोट केव्हा होतो याची सुरक्षित अंतरावरून वाट बघत बसलो. वॉचमनचा यात काहीही हात नाही. घाटे वकिलांनी मला निराश केलं नाही. मी जे काही केलं याबद्दल मला कसलीही खंत नाही, खेद तर अजिबात नाही. या तिन्ही व्यक्ती मानवतेला काळीमा होत्या, जगायच्या लायकीच्या नव्हत्या. जे कायद्याने करायला पाहिजे होतं ते मला करावं लागलं. असो, बोर्डिंग सुरू झालं आहे, त्यामुळे आता मला गेलं पाहिजे. माझी बाजू वाचल्यावर जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की मला अटक करावी तर तुमचा एअरपोर्टला एक फोन पुरेसा आहे. फक्त एकच विचारतो, माझ्या जागी तुम्ही असता तर तुम्ही काय केलं असतं? निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. कोणताही निर्णय घेतला तरी मी पूर्ण सहकार्य करेन. तुमचा मित्र मंगेश देसाई. एव्हाना एअरपोर्ट दिसू लागलं होतं. पत्र वाचून होता जॉनीने अजयकडे बघितलं. पुढच्याच चौकात अजयने यू टर्न घेतला. दुसऱ्या दिवशी आयुक्तांच्या ऑफिसमध्ये जॉनी आणि अजय मागे हात बांधून उभे होते. आयुक्तांसमोर दोन तीन वर्तमानपत्र पडली होती. रुथच्या केसमधील तिन्ही व्यक्तींचा तीन दिवसात अपघाती मृत्यू कसा झाला यावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. त्रासिक मुद्रेने त्यांनी विचारलं, तुम्ही खुन्याला पकडू शकला नाही यावर माझा विश्वास नाही. जॉनी, नक्की काय झालं?
जॉनीने एक वार अजयकडे बघितलं आणि खिशातील पत्र काढून आयुक्तांना दिलं. आयुक्तांनी ते सावकाश वाचलं. क्षणभर विचार केला. एक क्षण त्यांचा हात फोनकडे गेल्यासारखा वाटला, पण थबकला. त्यांनी पत्राची घडी करून ते खिशात ठेवले. जॉनी, सुनंदाला बोलावून घे. अजय, प्रँक म्हणून एफ आय आर क्लोज कर. त्यानंतर दोन महिने जॉनीला फार धावपळ करावी लागली. आयुक्तांनी पुढाकार घेऊन रुथची केस रिओपन करायला लावली. सुनंदाची साक्ष फार महत्त्वाची ठरली. रीतसर कायदेशीर कारवाई करून डेव्हिडला निर्दोष सिद्ध करण्यात आलं. सुनंदासारख्या महत्त्वाच्या साक्षीदाराला पोलिसांनी का सादर केलं नाही म्हणून पोलिसांच्या गलथानपणावर कोर्टाने कडक ताशेरे ओढले. आयुक्तांनी ते निमूटपणे ऐकून घेतले. इकडे रोमाने लीलाला घरी आणलं होतं. जॉनीच्या मुलाला टोनीला ही लहान बहीण फारच आवडली. दादाची भूमिका तो आवडीने करू लागला. टोनीमुळे ती पण रोमाला ममा, जॉनीला डॅडी आणि डेव्हिडला अंकल म्हणू लागली. सुनंदा महिन्यातून एकदा तरी भेटायला येते. डेव्हिड विवेकबरोबर काम करू लागला. लीलामुळे त्याच्या जगण्याला नवा अर्थ प्राप्त झाला. नवजीवन हॉस्पिटलमध्ये आमूलाग्र बदल करण्यात आले. डॉक्टर मेहता आणि डॉक्टर शर्मा यांच्याशी संबंधित सपोर्ट स्टाफची कसून चौकशी करण्यात आली आणि दोषींना बडतर्फ करण्यात आलं. अजयचं कार्यक्षेत्र वेगळं झालं आणि बरंच वाढलं. तरी पण त्या चार दिवसात जे शिकायला मिळालं ते चार वर्षात पण मिळालं नसतं, हे त्याचं मत कायम आहे. कधी जॉनी भेटलाच तर तो त्याला हे बोलून दाखवतो. त्यावर जॉनी खांदे उडवून त्यात काय विशेष एवढंच म्हणतो. मंगेश नंतर कधीही कोणालाही भेटला नाही किंवा दिसला पण नाही. रविवारच्या प्रार्थनेची वेळ झाली होती. लोक हळूहळू येत होते. फादर दिब्रिटो कन्फेशन बॉक्समध्ये बसले होते. तोच पलीकडे कोणीतरी बसल्याचा आवाज आला. Father, yes my son, I want to confess, please go ahead. तीन खून केलेल्या खुन्याला मी शक्य असूनही पकडलं नाही, निष्ठू दिलं, याची मला अजिबात खंत वाटत नाही. पण मी केलं ते बरोबर की चूक हे मला कळत नाही. यावर काय बोलावं याचा फादर विचार करू लागले. असेच काही क्षण शांततेत गेले. कोणीतरी बॉक्समधून उठल्याचा आणि बाहेर गेल्याचा आवाज आला. फादर बाहेर आले. त्यांना Church बाहेर जाणारा पाठमोरा जॉनी दिसला.
रसिकांनो, हे होते कन्फेशन या कादंबरीचे शेवटचे प्रकरण जॉनी. हे आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा. तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.